तुमच्या मतदारसंघात येणारा रहिमतपूर नगर परिषद, काल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या अनेक नेत्यांनी सुद्धा प्र- प्रवेश केलेला आहे. अ, काय सांगाल निवडणुकीबद्दल?
आता रहिमतपूर नगरपालिकेचं इलेक्शन चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यामध्ये आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की भारतीय जनता पार्टीकडे काल किरण भोसले हे तालुकाध्यक्ष आहेत उबाठाचे, त्यांनी त्यांच्या कार्य शेकडो कार्यकर्त्यांसह रहिमतपूरमध्ये प्रवेश केला. आज संपूर्ण कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहेत आणि त्यामागं या एक वर्षामध्ये जे काय भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही जे काही या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये काम उभं करू शकलो, जवळपास एक वर्षामध्ये सातशे साठ कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणला आणि हा कामाकडं बघून त्याच पद्धतीनं संघटनामध्ये चांगल्या पद्धतीनं सर्वांना संधी देण्याचं नियोजन आम्ही करतोय आणि त्या अनुषंगानं रहिमतपूर नगरपालिकेमध्ये सुद्धा जवळपास शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी आम्ही एक वर्षामध्ये आणलेला आहे आणि त्या माध्यमातून लोकांना एक लक्षात आलं आहे की आज जर आपल्याला विकासाच्या दिशेनं जायचं असेल तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीबरोबर जाणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून हे प्रवेश होत आहेत आणि त्याच पद्धतीनं येणाऱ्या काळामध्ये शंभर टक्के आम्ही रहिमतपूर नगरपालिका फार मोठ्या मताधिक्यानं या ठिकाणी जिंकू.
अ, यशवंत.